मिरजमधील श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी सरस्वती मंदिरच्या वतीने दिनांक सोळा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सरस्वती व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष आणि माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी यांनी दिली. मिरजमध्ये आवटी हे पत्रकारांशी बोलत होते. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात दिनांक सोळा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता व्याख्यानं होणार आहेत. मंगळवारी भविष्यावर बोलू काही या विषयावर प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं व्याख्यान आहे. बुधवारी जगणे सुंदर आहे या विषयावर प्राध्यापक गणेश शिंदे यांचं व्याख्यान आहे. तर गुरुवारी सुसंस्कार काळाची गरज या विषयावर डॉक्टर प्रीती शिंदे यांचं व्याख्यान होणार आहे. सरस्वती व्याख्यानमालेसाठी श्रोत्यांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं यावं असं आवाहन अध्यक्ष सुरेश बापू आवटी यांनी केलं आहे. मिरजेत एकोणीसशे अडतीस साली स्थापन झालेल्या श्रीमंत बाळासाहेब जुबली लायब्ररी सरस्वती मंदिराच्या वतीने वाचकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. M P S C U P S C विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका गेली तीन वर्षापासून सुरू आहे. या लायब्ररीच्या वतीने पहिल्यांदाच मिरजमध्ये सरस्वती व्याख्यानमाला आयोजित केली जाते.
जुबली लायब्ररी सरस्वती मंदिर मिरज यांच्या वतीनं सरस्वती व्याख्यानमाला दोन हजार चोवीस या आमच्या लायब्ररीच्या वतीनं मिरज शहरामध्ये दिनांक सोळा एक दोन हजार चोवीस मंगळवार, दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस बुधवार आणि दिनांक अठरा एक दोन हजार चोवीस गुरुवार असे तीन दिवस व्याख्यानमाला लायब्ररीच्या वतीने आयोजित केलेले आहे. बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज येथे सायंकाळी पाच वाजता. या व्याख्यानमालामध्ये प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर यांचं सोळा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भविष्यावर बोलू काही या विषयावर यांचा व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. बुधवार दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता प्राध्यापक गणेश शिंदे जगणे सुंदर आहे या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. आणि गुरुवारी अठरा एक दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर प्रीती शिंदे सुसंस्कार काळाची गरज आहे अशी या राज्यामधल्या प्रमुख व्यक्त्यांचे आपण व्याख्यानमाला आयोजित केलेलं आहे बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे. आणि पहिल्यांदाच आम्ही लायब्ररीच्या वतीनं सरस्वती व्याख्यानमाला दोन हजार चोवीस ही पहिल्यांदाच साजरी केल्यामुळं सगळ्या मिरज शहरातील मिरज शहरातील आजूबाजूच्या सर्व लोकांना, श्रोत्यांना याचा लाभ घेण्याच्या दृष्टिकोनातून हे व्याख्यान आयोजित केलेले आहे. तरी ह्या व्याख्यानमालाला सर्व नागरिकांनी, लायब्ररीच्या सभासदांनी, सर्व श्रोत्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी विनंती करीत आहे.